Audio Jungle.
बेलापूरमधील धक्कादायक घटना समोर आली आहे. नवी मुंबई येथील बेलापूरमध्ये येऊन उलवे येथे जाणारी सुसाट कार ही थेट खाडीत पडल्याची घटना समोर आली आहे. या ठिकाणी असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांनी तात्काळ कारमध्ये असलेल्या महिलेचे प्राण वाचवले आहे. त्याचबरोबर क्रेनच्या साहाय्याने खाडीमधून कार बाहेर काढण्यात आली आहे. रात्री एक वाजता एक महिला कारने प्रवास करत होती. कार्यालयाच्या दिशेने जात होती. मात्र बेलापूर येथील खाडी पुलावर जाण्याऐवजी तिने पुलाखालील मार्ग निवडला. गुगल मॅपनुसार तेथे सरळ रस्ता असल्याचे तिला वाटले, मात्र तिची कार थेट ध्रुवतारा जेट्टीवर खाडीत कोसळली. ही घटना जवळ येत असलेल्या सागरी सुरक्षा पोलिसांच्या निदर्शनास आली आणि त्यांनी घटनास्थळी लगेचच धाव घेतली. महिला वाहून जात असल्याचे दिसून आले आणि त्वरित गस्ती व रेस्क्यू साहाय्याने तिला वाचवण्यात पोलिसांना यश आले आहे.
त्या दिवशी मध्यरात्री अ, सव्वा एक वाजताच्या सुमारास एक महिला गाडीने उलवे येथे जात असताना रस्ता चुकल्यामुळं खाली ध्रुवतारा जेट्टी येथे त्या ब्रिज खाली, बेलापूर ते उलवे हा ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या खाली ध्रुवतारा जेट्टी आहे, त्या जेट्टीला येण्यासाठी जो रस्ता आहे त्या रस्त्याने त्या रस्ता चुकल्यामुळं आल्या आणि त्यांना पुढील रस्ता न दिसल्यामुळे ते खाडीमध्ये त्यांची गाडी गेली. त्यांची गाडी गेली जाताना आमचे इथे सागरी पोलीस सुरक्षा दलाचे पी एस I Alankarji Mhatre यांनी त्या गाडी पाण्यामध्ये जाताना पाहिली. आम्ही अ, या ठिकाणी ध्रुवतारा जेट्टी येथे Aryan Pumps and Enviro Solution Private Limited तसेच इंडियन रेस्क्यू अकॅडमी यांच्यामार्फत M T H L bridge rescue कामाकरिता आम्ही इथे उपस्थित होतो. त्यावेळेस उपस्थित असताना अलंकार म्हात्रे सरांनी आम्हाला त्वरित इन्फॉर्म केलं की एक महिला इथे गाडी चालवत पाण्यामध्ये गेलेली आहे. आम्ही इथे जा स्पॉटवरती पोचलो. काही सेकंदातच पोचल्यावरती आमच्या निदर्शनास आलं ती महिला गाडीतून बाहेर येऊन वाहत चालली होती. त्याच वेळेस आमचे जवान संस्कार नागती यांनी पोहत जाऊन त्यांना वाचवलेलं आहे.
चोवीस आणि पंचवीसच्या मध्यरात्री पहाटे एक ते सव्वा वाजता एक महिला तिच्या ऑडी कारमधून किल्ला बेलापूर किल्ला जंक्शनकडून उलव्याच्या दिशेने जात असताना बेलापूर ब्रिजच्या अगोदरच एक जेट्टी, उलवा जेट्टीकडे जाणारा एक सर्व्हिस रोड आहे आणि त्या सर्व्हिस रोड पाऊस पडत असल्यामुळं आणि रात्र असल्यामुळं तिचं रोडचं कन्फ्युजन झालेलं आहे आणि त्यामुळं ती महिला जेट्टीच्या दिशेनं असलेल्या सर्व्हिस रोडवरती पुढं आली आणि ती गाडीसहित त्या खाडीमध्ये पडलेली आहे. त्यावेळी तिथं सागरी सुरक्षा दलाचे पी एस I Mhatre आणि रेस्क्यू टीमचे जवान तिथं उपस्थित होते. त्यांनी तातडीनं सदरची घटना पाहिली असता त्या महिलेला सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे. आता ती अगदी सुरक्षित आहे. नवी मुंबई पोलिसांच्या सागरी सुरक्षा दलाच्या जवानांच्या सतर्कतेमुळे एवढ्या रात्रीसुद्धा ते जवान तिथं सतर्क होते आणि त्यामुळेच तिचे प्राण वाचलेले आहेत. आणि मी सर्व वाहन चालकांना नम्र विनंती करेन, आवाहन करेन की पावसाळ्याचे दिवस आहेत आणि रात्रीची वेळेत व्हिजिबिलिटी कमी असते, दृश्यमानता कमी असते, आपण फार सावधानतेनं वाहन चालवलं पाहिजे.
अ, शुक्रवारच्या रात्री सुमारे एक वाजच्या सुमारास एक महिला त्याच्या ऑडी कारमधून उलवेच्या दिशेने जात होती. अ, उलवेच्या दिशेने जात असताना त्याने कारमध्ये गुगल मॅप लावला होता आणि त्या गुगल मॅपवर अवलंबून राहून त्याची गाडी अ, खाडीपुलावर जाण्याच्या ऐवजी तिथे खाडीपुलाच्या लगत असलेल्या खालच्या रस्त्यावरून ती गाडी त्यांनी घेतली. अ, कदाचित गुगल मॅपने त्यांना चुकीचा मार्ग दाखवला असेल आणि त्यानंतर अ, त्यामुळे ती अ, बेलापूर जेट्टी इथे असलेल्या अ, खाडीपुलामध्ये ती कोसळली गाडीसह. अ, त्यानंतर अ, सागरी सुरक्षाचे पथक जे होते त्या बोटीच्या सहाय्याने आम्ही स्थानिक पोलीस अ, याबाबत वरिष्ठांना माहिती दिली. अ, त्यांच्या मार्गदर्शनाखाली अ, आम्हाला त्यांना वाचवण्यामध्ये यश आलेलं आहे. तर यावरून एक दुसरं एक सांगायचं आहे की प्रवाशांनी वाहन चालवताना केवळ गुगल मॅपवर अवलंबून न राहता थोडं अ, वस्तुस्थिती काय आहे अ, हे पण पाहिलं पाहिजे आणि सुरक्षात्मक काळजी घेतली पाहिजे. हो, सदरची महिला पूर्णपणे सुरक्षित आहेत. अ, गुगलने चुकीचं मॅप दाखवल्यामुळे ती खाडीपुलावरून जाण्याच्या ऐवजी खालून त्यांची गाडी गेल्यामुळे हा अपघात झालेला आहे.
Bureau report, Belapur, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.